स्वयंपाक करायचा कंटाळा आला आहे आणि चटपटीत मात्र खायचं आहे, तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग बनवूया अगदी मजेदार आणि झणझणीत असा पनीर पुलाव. तर हॉटेल स्टाईल पनीर पुलाव बनवण्याकरता सगळ्यात पहिले मी एक वाटी बिर्याणी तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण वीस मिनिटापर्यंत भिजवून घेणार आहोत. वीस मिनिटानंतर यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार कप पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ घालणार आहोत. आता हे तांदूळ आपल्याला आठ ते नऊ मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः आठ ते नऊ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले तांदूळ अगदी छानपैकी शिजलेले आहेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि तयार झालेला राईस आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचा आहे. आता हा राईस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. राईस पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये दालचिनीचे तुकडे, चक्रफूल, पाच ते सहा लवंग, पाच ते सहा काळी मिरीचे दाणे, तमालपत्र, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. आता हे मसाले आपल्याला अर्ध्या मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक चमचा किसलेलं आलं आणि एक चमचा किसलेला लसूण घालायचा आहे. कांदा दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटानंतर यामध्ये पाव वाटी मटार, पाव वाटी कट केलेला टोमॅटो, पाव वाटी कट केलेली शिमला मिरची आणि पाव वाटी कट केलेलं गाजर घालायचं आहे. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. भाज्या या ठिकाणी अगदी नरम करायच्या नाहीत, तर त्यामध्ये थोडासा क्रंच आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. तर आता झाकण बंद करून या भाज्या आपण एक ते दोन मिनिटापर्यंत वाफवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे. त्यासोबतच दोनशे ग्रॅम कट केलेलं पनीर आपण पॅनमध्ये घालणार आहोत. पनीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. साधारणतः एक ते दीड चमचा मीठ मी यामध्ये घातलेला आहे. आता मसाले आपल्याला अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. पनीर आणि मसाले व्यवस्थितपणे एकजीव झालेले आहेत. आता झाकण बंद करून आपण हे पनीर एक ते दोन मिनिटापर्यंत वाफवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटानंतर शिजवलेला राईस आपल्याला पॅनमध्ये घालायचा आहे. राईस घातल्यानंतर यावरून मी अगदी छानपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे.
कोथिंबीर घातल्यानंतर राईस आणि मसाले आपल्याला अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. हा बिर्याणी राईस आपल्याला अगदी अलगद हाताने मिक्स करायचा आहे, कारण तुम्ही जर जोरात परतायला याला सुरुवात केली तर राईसचे दाणे तुटायला सुरुवात होईल. त्यामुळे अगदी अलगद हाताने आपल्याला हा पुलाव मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला पुलाव अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे. आता झाकण बंद करून हा पुलाव आपण एक ते दोन मिनिटापर्यंत वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला मीडियम ठेवायची आहे. साधारणतः एक ते दोन मिनिटानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी मजेदार आणि झणझणीत असा पनीर पुलाव तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होणारा आणि चवीला म्हणाल तर बिर्याणीला सुद्धा मागे टाकणारा हा चटपटीत पनीर पुलाव तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.